बोला आता.
त्याचा काय ब्रह्मविद्याशास्त्राचा अभ्यास होत नसतो. अभ्यास झाल्यानंतर त्याचं आचरण जसं व्हायला पाहिजे तसं होत नाही. तर त्यांनी दीक्षा तर घेतलेली, परंतु तो संपल्याच्या नंतर त्याचं पुढं म्हणजे त्याला कुठली नाही.
आता 4 दिवसापासून आपण तेच चिंतन करतोय. आता तुमचा प्रश्न असा आहे की आमचं वय झालं, बरं वय झाल्याबरोबर आपलं अभ्यासही काही करता आला नाही, खूप मोठं ज्ञान नाही, पण तरी आम्ही दीक्षा घेतली आता, है की नाही? म्हणजे कपडे घातले, त्याग केला, आता मग आमच्या ज्यांनी आचरणे होत नाही तर मग आम्हाला देव होईल का, असाच प्रश्न आहे ना. तर होईल ना देव. दशीची धरिली पुरे, वासना करा, त्याग करा, लगेच होणार नाही, अंतराय पडेल, परंतु भेटेल याची गॅरंटी. शिक्का मारून येथीची मोरीची पुरे, शिक्का मारून घेतला ना तुम्ही, चतुर्विध जातच नाही, दुःखात जाणार नाही आहे. जन्माच्या नंतर परत मनुष्य जन्म देऊन तुम्हाला परत भरोशाने देव घेऊन जाणार. त्याच्यामुळं कालच मी सांगितलं ना, एक हात मोडला तर आपण दुसरा हात परत गळ्यात घालतो का? नाही घालत, एका हाताने काम करतो ना. तसं कैवल्य जाणं आपल्याला आज भेटणार नाही आहे, परंतु नरकात पण जाणार नाही, हे काही कमी आहे का? त्याच्यामुळं अशी भावनाच नाही ठेवायची. मृत्यूच्या शेवटी पडल्यानंतर चिंतन केलं तरी देव म्हणतो तुम्हाला नेऊन घेऊन जाईल. तुम्ही तर त्याच्या अगोदरच्या अवस्थेचे, त्याच्या अगोदरच्या अवस्थेचे आहे ना. बरं, ज्ञान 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 म्हणजे काय? देवाने सांगितले जीव देवता प्रपंच आणि परमेश्वर याच्या व्यतिरिक्त काही जाणणं असे म्हटले, हेच जाणणं आहे. याचं कार्यकारण स्वरूप लक्षण जाणणं आहे, परमेश्वराच्या प्राप्तीच्या उद्देशाने उठणं आहे आणि चालणं आहे. पूर्वीचा जो लोक होते ना त्यांचं खूप ज्ञान नव्हतं, पण निष्ठा अत्यंत मोठी होती, समर्थवादावरची भाव अत्यंत पक्का होता. आज आपल्याला चार गोष्टी कळायला लागल्या, पण निष्ठा कमी झाली आपली, निष्ठा विकाऊ झाली आपली, विकाऊ. हा आला तो आला तो आला, ते म्हणता ना मराठीमध्ये बिन बुडाचं गाडगं, जिकडं लोटलं तिकडं. इथं बिनबुडाचं गाडग्याला महत्त्व नाही, इथं पक्कं रोवलं पाहिजे आपला पाया. हे म्हणजे हे, ते म्हणजे ते. त्याच्यामुळं काही अडचण नाही आहे. तसं जर असतं तर मग धर्म मोठा अवघड झाला असता आणि परमेश्वर दयाळू माळू कृपाळू आहे याला बाधा आली असती. तो दयाळू माळू कृपाळू आहे ना, येन केन प्रकारे तुम्हाला उद्धरून जायचं आहे. व्यसन जीव उद्धारण्याचंच आहे. त्याच्यामुळं कधी केव्हा करता याला महत्त्व नाही आहे, तुम्ही करता हे महत्त्वाचं आहे. कुष्ठरोगाच्या दृष्टांतात तेच सांगितलं ना, कुष्ठरोग झाला आहे म्हणून तो वैतागून बाहेर पडला आहे तरी त्याला निर्माण झालं. आणि इथं असे काही लोक आहे की कुष्ठरोग झाला तरी देवाला अनुसरत नाही. गणपत आपयो जे होते पूजनीय माईम भटांचे सासरे मामा गुरु जे निमित्त होते त्यांना कुष्ठरोग झाला होता. देव म्हणतात येता अनुसरा तुमचं कुष्ठरोग काढून टाकू. ते म्हटले असंच काढा ना.
म्हणले ती आमची खावणी आहे, काढू शकतो असं काही नाही, परंतु आमची खावणी ते वैशिष्ट्य आहे, तुम्ही अनुसरा तर तुम्हाला कुष्ठरोग. तर कुष्ठरोग झालेलं जीवन जगण्यापेक्षा अनुसरणं कधी चांगलं ना, पण तरी ते अनुसरले नाही. तसं आपल्याला कुष्ठरोग कमी आहे का? त्याला तर एकच झाला असेल, आपल्याला 1000 कुष्ठरोग आहे. देव म्हणतात इथं अनुसरण मग तुम्हाला काढून टाकू. मार्कंडाला काय सांगितलं देवाने? एक भिक्षा मागून आण आणि भिक्षेचं मला खाऊ घाल, तुला जे लागलेले 18 रोग आहे ते या झाडाला बांधून टाकू म्हटले. म्हणले काय सोपं आहे. बाईसा म्हणतात की याला ते देतात त्याला ते देतात, माझ्या मार्कंडाला काहीच देत नाही, ते रीतेच म्हटले. म्हणले काय हरकत नाही, देऊन टाकू म्हटले. जा म्हणे भिक्षा मागा आणि घेऊन या. आता चारनेरी इथे लीळा आहे, ती गेली भिक्षा मागायला. आता भिक्षा मागायला गेल्यानंतर तिथं त्यांचे मामा होते. आता मामीकडं भाचा गेला. आता त्या गोष्टी अवस्था राहिल्या नाही. तेव्हा मामीला बी भाच्याचं प्रेम होतं. आपल्या लहानपणी बी आपण ते आठवले, पण आता कसल्या मामा आणि मामी आले, त्यांचं त्यांना जड पडलं, ते म्हणले तिकडंच राहा. त्या मामीने त्याला गरम पाणी, भाचा आला ना किती दिवसांनी, त्यावेळेस दुर्मिळ लोक होते, गरम पाणी आंघोळ गोड धोड खाऊ घातलं. आता खाल्ल्यानंतर काल मी सांगितलं जाड्याचा दृष्टांत सकाळी सकाळी सांगितलं वाटतं, झोप येणारच आपोआप. दिली ताणून, 3 वाजता उठले मग खडबड, अरे भिक्षेला आलोय ना देव, भिक्षा घेऊन जायचंय. म्हटले काय तुमच्याकडे द्या. म्हणे काहीच नाही, भातच आहे. म्हणे कशासाठी? द्या द्या म्हणे, काही नाही फरक पडत, द्या. अहो म्हणे देव आले का? नाही नाही तसं काहीच नाही, तुम्ही द्या म्हणे भात. भात घेतला ना आले पळत पळत. आल्यानंतर बाईसांना वाटलं बरं झालं, किती लांब गेला असेल आणि कुठून गेला असेल, भिक्षा मागून आलाय बिचारा. देवाला दाखवायला लागल्यानंतर काय भात म्हणे, आज साऱ्या गावामध्ये भाताचंच पेव फुटला म्हणे, म्हणजे भातच केला म्हणे. आता देव गप्प आहे, देवाला माहिती आहे आता हे सारं उघड होणार आहे. लगेच मामी पाठीमागं, मामी थोड्या हुशार होत्या, म्हणजे ज्या अर्थी खाल्लाय पिलाय झोपलाय तरी भात घेऊन गेला, याचा अर्थ कोणीतरी आहे. पाठीमागून आल्या, लागल्या बोलायला, म्हणे यांना विचारलं होतं, सांगितलं असतं तर मी गोडधोड करून आणलं असतं, असं तसं तसं तसं. म्हणे काय झालं? म्हणजे असं असं झालं. एक भिक्षा आपल्याला देवाला देता येत नाही, एक जन्म द्यायचा तर विषयच नाही. कुष्ठरोग मला झाला आहे आणि तो देव घालवतोय, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याच्यानी त्याग होत नाही. आपल्याला तर किती रोग झाले, आपण कमी रोग आहे का? आपल्या जन्मवृत्तीचा तर रोग आहेच आहे, परंतु बाकीच्या व्याधी किती आहे आता बघितलं आपण. जरट आहेत, आंधळे आहे, बैरे आहे, वेडे आहे, पिसे आहे, राजस आहे, तामस आहे, हृदय शून्य आहे, हे रोगच आहे ना. पण देव सांगता येतं अनुसारा तर मग तुम्हाला यातूनही काढू आम्ही, परंतु ती भावनाच होत नाही, ती दृष्टीच होत नाही आपली, ती वासनाच होत नाही.
त्याच्यामुळे परमेश्वराने गॅरंटी दिली, पण आपण मात्र गॅरंटी मानायला तयार नाही. सकाळी मी तुम्हाला उदाहरण दिलं, गाडीवाल्यावरती आपला विश्वास आहे, रिक्षावाल्यावरती विश्वास आहे. आपण कधी त्यांना विचारत नाही तुला गाडी येते का आणि तुझ्याकडे लायसन आहे का. आपण बिनधास्त बसतो, तिकीट काढतो, हजारो मैल प्रवास करून येतो, येतो की नाही? पण देवावर आपला भरोसा नाही. देवाला आपण विचारतो खरंच होईल का? आता तुम्ही नाही का विचारलं होईल का? ठीक आहे, ज्ञान नाही आहे, वय झालं आहे, आता माझ्याने काहीच होत नाही, मग होईल का? असं नाही ना करत आपण, कोणाला विचारतो का? देवावरती गॅरंटी आपली असली पाहिजे. देवाने गॅरंटी दिलेली आहे. अजून कोणाचा काही प्रश्न? चला, दंडवत हो.